आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलीचा वन टकचा ब्लाऊज डीपनेकमध्ये कशा रीतीने कटिंग करायचा असतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सर्वात अगोदर इथे आता ही सर्व ब्लाऊजसाठी लागणारी मापे आहेत. आता ह्या मापावरून आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची आहे, पण त्याआधी काय करायचे असते आपल्याला, इथे मी ही जी बंद बाजू आहे ही माझ्याकडे ठेवली आणि हे जी खुली बाजू आहे ती समोरच्या बाजूने ठेवते. नंतर इथून एक अशी सरळ लाईन ओढायची आहे आणि नंतर इथे आता इथे समोरील शोल्डर आहे 9 इंच, याची अपर चेस्ट आहे 22, मेन चेस्ट आहे 22 आणि कमर गोलाई आहे 21 आणि ब्लाऊजची लांबी जी आहे ती आहे 11 आणि याची आर्महोलची लांबी कशा रीतीने काढायची आहे ही पण इथे आहे. आता हे सर्व मापे मी आधी तयार करून घेतले. आता ह्या मापावरून आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. आता इथे सर्वात अगोदर ब्लाऊजची लांबी टाकायची. आता ब्लाऊजची लांबी आहे 11, 11 त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला प्लस करायचे असते, म्हणजे 12 वरती अशी लाईन करून घ्यायची आणि नंतर इथून एक अशी सरळ लाईन ओढायची. आता इथे आपल्याला कमर गोलाईचा चौथा भाग टाकायचा आहे. इथे कमर गोलाईची माप टाकण्याआधी इथे 1 इंच मागील टकसाठी जागा सोडायची आणि कमर गोलाईचा चौथा भाग. आता कमर गोलाई आहे 21, 21 भागीला 4 केले 5.25 येईल, 5.25 हे माप इथे टाकायचे आहे आणि प्लस इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन. नंतर ही 1 इंच जागा आपल्याला इथे कव्हर करायची आहे, म्हणजे इथे आपल्याला मागील टक्सचे मार्किंग करायचे आहे इथे असे आणि इथे आपल्याला अर्धा इंच ह्या बाजूने आणि अर्धा इंच ह्या बाजूने, म्हणजे 1 इंच जागा इथे कव्हर करायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर इथे आता इथे आर्महोलची लांबी काढायची आहे. आता आर्महोलची लांबी काढण्यासाठी अपर चेस्टचे माप घ्यायचे, म्हणजे 22 आहे, 22 भागीला 6 केले तर 3.66 येईल. आता आपण हे जे ब्लाऊज कटिंग करणार आहोत हे आपले ब्लाऊज डीप नेकमध्ये आहे, म्हणून आपल्याला इथे 22 भागीला 6 करायचे म्हणजे 3.66 आहे. तर 3.66 घ्यायचे आहे. 3.66 म्हणजे 3.5 आणि हा 1 पॉईंट, हे माप इथे टाकायचे. 3.5 आणि 1 पॉईंट वरती असे निशाण करायचे आहे आणि इथून अशी एक सरळ लाईन ओढायची आहे.
रुको रुको रुको, हाँ निशान ऊपर आना चाहिए ना, एक निकल गई, ये निशान अंदर कर दिए, आना चाहिए, ऊपर आना चाहिए निशान. हाँ नाही समझ
અરે પેલી ભાઈ આમાં ચોટાડ દે ને, ઉભર ઉભર ઉભર, આને ચોટાડ ને. અરે
नंतर इथे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. ती आहे 22 म्हणजे अपर चेस्ट, तर 22 आहे, 22 भागीला 4 केले 5.5,
ये टक्स ये टक्स घ्या ते
म्हणजे 5.5 वरती असे निशाण करायचे आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. नंतर ह्या दोन लाईनी आणि ह्या दोन लाईनी अशा एकमेकांना जोडून घ्यायच्या. आता इथे शोल्डरचे माप काढायचे आहे. आता शोल्डरचे माप काढण्यासाठी आपल्याला भागेला 5 करायचे आहे. अपर चेस्ट भागेला 5,
बाई
अपर चेस्ट भागेला म्हणजे 22 भागेला 5 करायचे.
मावशी होते बाई,
आता ते माप आपल्याला कुठून टाकायचे, 22 भागेला 5, कॅल्सी कॅल्सी
माझ्या ह्याच्यात नाही. नाही वाटत.
22 भागेला 5 केले म्हणजे 4.5, म्हणजे 4.5 वरती आपल्याला असे निशाण करायचे आहे, ते इथून टाकायचे आहे, असे क्रॉसमध्ये घ्यायचे.
दोघीला ओळख नाही.
गॅस कॅल्सी
तर क्रॉसमध्ये घेऊन इथून एक अशी सरळ लाईन करायची आहे
टक्स करून घेतो, दुसरं उठा बनवून दाखवून देते.
आणि नंतर इथे 0.75 असे क्रॉसमध्ये जायचे.
आपण हे निशाण कशाला सापडतो? हे निशाण टक्सचा
आता हे लहान माप आहे, इथे आपण थोडा 0.50 आणि 1 पॉईंट गेला तरी चालेल असे, आणि इथून असे क्रॉसमध्ये लाईन करायची आहे.
असा वाकडा नाही घ्यायचा, सरळ घ्यायचा.
नंतर ह्या बाजूने इथे 3 इंच रेडी शोल्डर घ्यायचे आणि 0.25 इथे एक 0.25 शिलाईची मार्जिन आणि इथून एक अशी सरळ लाईन करायची आहे. आणि नंतर इथे असे 0.50 0.50 आणि 1 पॉईंट असे क्रॉसमध्ये जायचे आणि ह्या स्केलने इथे ह्या राऊंडचा गोलाईचा आकार द्यायचा आहे.
आणि ह्या बाजूने आपल्याला अर्धा इंच असे डाऊनचे मार्किंग करायचे. आता इथे कटिंग होईल तर शिलाई इथे येईल. नंतर ह्या राऊंड जो आहे तो आपल्याला पूर्ण चेक करायचा असतो. हा बस फिक्स मध्ये कटिंग करा.
કટિંગ કરી દો, ફિક્સમાં કરજો. હે હા, બસ એમ.
तो 4 4 4. आता ह्या चार्टमध्ये आपल्याला अपर चेस्ट आहे 22, 22चा राऊंड जो आहे तो आहे 4.5. तर ही गोलाई पूर्ण 4.5 यायला पाहिजे. तर अर्धा इंच शिलाईची जागा सोडून द्यायची आणि ही गोलाई पूर्ण 4.5 मोजून घ्यायची आहे. इथे अर्धा इंच हे शिलाई मार्जिन आहे आणि ही गोलाई 4.5. आता ही गोलाई अगदी बरोबर आली आहे. नंतर हा इथे मागील टक्स आहे, आपण इथे घेतलेला आहे, तो 4 किंवा 4.5 इंचाचा असायला पाहिजे. तर 4 इंच इथे असे मार्किंग करायचे आणि इथून असे क्रॉसमध्ये मार्किंग करायचे आहे. आता हा पूर्ण आपण मागील भाग कटिंग मार्किंग केला, याला हे सर्व झाल्यानंतर याला कटिंग करायचे आहे.
કાકા બતાવી.
जाऊ दे.
આખો જા કઈ વિડીયો ચાલુ છે કઈ.
आता आपण मागील भाग कटिंग केला, इथे समोरील भाग कटिंग करायचा आहे. आता समोरचा भाग कटिंग करताना इथे आपल्याला समोर आईपट्टी आणि हुकपट्टी आपण जॉईन करतो त्यासाठी जागा सोडायची असते, म्हणून इथे किनारीची बाजू आहे ती आधी काढून टाकायची अशी आणि इथे 0.25 शिलाईसाठी जागा सोडायची. आता हा कसा एकदम लहान मुलीचा ब्लाऊज आहे, हा एकदम लहान मुलीचा ब्लाऊज असल्यामुळे याला जास्त फुलांची आपल्याला एवढी आवश्यकता नसते, म्हणून आपण इथे 1 इंचाचा टक्स घेतला तरी चालेल समोरच्या भागाला, किंवा 1.5 इंचाचा घेतला तरी चालेल. पण त्याआधी काय करायचे, हा भाग असा पूर्ण फिक्समध्ये कटिंग करायचा आणि ही किनारची साईड आहे ही पूर्ण काढून टाकायची. आणि नंतर आपल्याला ही जी शिलाई मार्जिन आहे याला पूर्ण मार्किंग करायचे आहे.
आधी इथून एक अशी सरळ लाईन करायची आणि इथे सुद्धा अशी सरळ लाईन करायची आहे. आता आपण मागच्या भागाला किती इंच जागा सोडली, 1 इंच. तर 1 इंच जागा सोडली. आता आपल्याला हा समोरचा भाग करायचा आहे, म्हणजे 1.5 इंच जागा सोडायची. समोरचा टक्स आपण घेतो 1.5 इंचाचा घ्यायचा आणि इथून कमर गोलाईचा चौथा भाग घ्यायचा. हे मार्किंग केलं, याला सुद्धा आपल्याला शिलाई ओढून घ्यायची. आता कमर गोलाई आपली 21 आहे, तर चौथा भाग आहे 5.25. आपल्याला इथून 5.25 मोजून घ्यायचे, म्हणजे अर्धा इंच बाहेर गेलो, इथून शिलाई मार्जिन, कारण हा एकदम छोट्या मुलीचा ब्लाऊज असल्यामुळे इथे जास्त फुलां येणार नाही, म्हणजे आवश्यकता नाही आपल्याला फुलां घ्यायची. नंतर याची मेन छातीची गोलाई किती आहे, 22. 22चा 10वा भाग करायचा म्हणजे 2.20 आहे. 2 घेतले तरी 2 आणि 1 पॉईंट घेतला तरी चालेल किंवा 2.25 घेतले तरी चालेल. मी 2.25 वरती एक निशाण करते अशी आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढून घेते. आणि आपण हे जे 1.5 इंच जागा सोडली ती इथं कव्हर करायची, 0.75 ह्या बाजूने, 0.75 ह्या बाजूने. आता इथे आपल्याला असा क्रॉसमध्ये मार्किंग करायची आहे. जर तुम्हाला ते रॉकेट टक्स घ्यायचा असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा असा आधी सरळ करायचा. आपण जेव्हा हे मोठ्यांचे ब्लाऊज कटिंग करतो तेव्हा आपण इथे मेन छातीच्या गोलाईचा 12वा भाग टाकतो, पण हे लहान माप असल्यामुळे इथे मी अंदाजे घेतले असे. आता आपला हा जो भाग आहे मागचा, हा मागचा भाग आपल्याला असा ठेवायचा. आता इथे आपल्याला खालच्या बाजूने अर्धा इंच वाढवून द्यायचे, इथून एक अशी सरळ लाईन करायची आहे. आणि हा भाग आणि हा भाग समोरचा जास्त आहे आणि मागचा कमी आहे, तर याला काय करायचे, हे स्केलने इथपर्यंत ह्या गोलाई अशी द्यायची आहे असा, म्हणजे समोरचा मोठा बनेल मागचा लहान बनेल. हे झाल्यानंतर याला कटिंग करायचे आहे. आपण जेव्हा ही मार्किंग केली अर्धा इंच वाढवले, इथून अशी क्रॉसमध्ये लाईन करायची आहे, म्हणजे आपली आता शिलाई इथे येईल.
इथे येईल.
हो गया आपका. आता इथे आपल्याला समोरील गळ्याची मार्किंग आणि मागील गळ्याची मार्किंग करायची आहे. आता इथे आपण शोल्डर पट्टी किती घेतली रेडी, 1.5 इंच घेतलं.
1.5 इंच.
आता 1.5 इंच आणि याला सुद्धा आपल्याला 1.5 इंचच घ्यायची आहे. अर्धा इंच बाही जोडण्यासाठी जागा सोडायची आहे आणि 1.5 इंच रेडी शोल्डर पट्टी घ्यायची आणि 0.25 शिलाईसाठी. आणि इथून एक अशी सरळ लाईन करायची आहे. आता समोरील गळा आपण इथे अंदाजे 4.5चा देऊ, है ना,
तिला मोठेच गळे लागतात.
है ना, 4.5, कारण हे एकदम लहान माप आहे. 4 4.5 घेतला तर चालून जाईल, है ना. जर तुम्हाला मोठा करायचा असल्यास थोडासा हलकासा खाली घ्यायचा, बस एवढा. हा सुद्धा तुम्ही कटिंग करू शकता, है ना. हा झाला समोरील, बरोबर. नंतर आपल्याला ही पट्टी आहे ही इथे अशी ठेवायची आणि इथून असं मार्किंग करायची. आता इथे पट्टी किती ठेवायची आहे मागची, एवढी ठेवू अंदाजे.
हो, चालेल चालेल.
क्या करणार अरे
इस्त्री बेहोता
म्हणजे 2 इंचाची आपण पट्टी ठेवली, 0.25 वरच्या बाजूने इथून असं करायचं. आणि आता इकडे कोणत्या गळ्याचे मार्किंग करायचे,
करा थोडं.
मटका गळा करू,
चालेल, करा.
असं थोडंसं हलकंसं बाहेर, इकडे आतमध्ये घ्यायचं, इकडे बाहेर घ्यायचं आणि इथून अशा रीतीने हा मटका गळा करायचा, है ना.
हा.
आणि हे सर्व झाल्यानंतर याला कटिंग करायचे आहे.
થઈ ગયું. બેસી જાવ શિવભાઈ. હું બે જા શિવા ઘર જવાનું.
रुको 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट रुको, खाली हो गया. नंतर हा टक्स आहे, याचे अंतर आपल्याला 1.5 इंचापर्यंत असायला पाहिजे, म्हणून थोडा साईडमध्ये घ्यायचा आणि हा टक्स आणि बाकीचे.
ह्याचं अंतर नाही, याचं अंतर. हो हो. વિડીયો બંધ થઈ ગયો છે. ના, ચાલુ.
नंतर आपल्याला हे जे मार्किंग आहे ह्या बाजूने करून घ्यायचं. हां, तर बाही कटिंग कशी करायची, याला बाही कशी पाहिजे, फुगाबाई.
फुगा.
फुगाबाई मी याच्यावरती कटिंग करते, नंतर तुम्ही जे आहे ना मेन कापडवरती करून घ्या. एक सॅम्पल काढून दाखवते. किती इंचाची पाहिजे?
आपण आता केली तीच.
3 इंचाची आहे ना. याच्यामध्ये 3 इंचाची रेडी फुगाबाई बनवायची आहे. तुम्ही असा अंदाजे एवढा कापड घेते, म्हणजे जसा कापड असेल तेवढा कापड आपण इथे घेऊ शकतो. आता इथे 1 इंच फोल्ड मारण्यासाठी घेते, घेतला 1 इंच फोल्ड मारण्यासाठी आणि 3 इंच रेडी बाई पाहिजे.
3 इंच रेडी, 3 इंच रेडी फुगाबाई आली. आता इथून इथं शिलाई आली तर अर्धा इंच वरच्या बाजूने कटिंग करायची आहे आणि इथून एक अशी सरळ लाईन उडायची आहे. आता इथे आपल्याला फुगा घ्यायसाठी तुम्ही 5 इंच 6 इंच असा कापड सोडू शकता. मी इथे 7 इंच घेते, तुम्ही 4 इंच 5 इंच तुम्हाला जसं पाहिजे असेल तसा फुगा तुम्ही इथे घेऊ शकता. 7 इंच सोडू शकता, 8 इंच. मी इथे 7 इंच घेते है ना. 7 इंच घेतला, इथे सुद्धा 7 इंचावरती मार्किंग करते आणि इथून सरळ लाईन करते. आणि ह्या बाजूने इथे आता बाही लांबी आहे 3 इंच, त्याची गोलाई किती आहे 7.25 आहे है ना. तर 7.25 तर एवढं आहे 7.25, त्याच्या अर्धे किती आहे 3.5 आणि 1 पॉईंट आहे. तर इथे मार्किंग करायचे 3.5 आणि 1 पॉईंटवरती आणि प्लस आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे.
एक पॉईंट.
घेतली की थोडा आपला हलकासा इथे वाढवायचा आहे हा. आणि नंतर इथून कॅप हाईट टाकायची आहे. खालून 1.5 इंच घेते, खालून टाकली मी याची असं. आणि याचा राऊंड किती होता 4.5, 4.5 होता ना, तर 4.5 मधून 0.25 मायनस करायचे म्हणजे 4.25 इथपर्यंत घ्यायचे अशी.
चालेल.
आणि प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडायचे असं है ना. आणि इथे आणि ही गोलाई आपल्याला इथे द्यायची अशी बस.
आणि ह्याचा सगळा हा फुगा इथे यायला पाहिजे.
हां, एवढा आपला एवढ्या भागात फुगा येऊन जाईल. आणि हा जो भाग आहे अशा रीतीने कटिंग करायचा आहे, म्हणजे लहान मुलीची फुगाबाईची कटिंग आहे. आता आपण हा इथे जास्त कापड सोडला तर इथे जास्त फुगा येईल, व्यवस्थित दिसेल असा. म्हणजे या कस्टमरला कसं आहे, असा वरच्या बाजूने जास्त फुललेला नाही पाहिजे, खाली चिपट्या पाहिजेत. आणि इथे कटचे निशाण करायचे, इथे सुद्धा कटचे निशाण करायचे आणि इथे सुद्धा कटचे निशाण करायचे आणि इथे सुद्धा, म्हणजे एवढ्या भागात आपला चिपट्या आल्या पाहिजेत. आणि याला वाटलं तर आपल्याला अशी हलकीशी गोलाई करून द्यायची अशी. आणि आता आपला इथे जास्तीचा कापड किती सोडला आपण, आधी 7 इंच सोडला होता, तर हलकासा आपण इथे बाहेर ओढला तर 7.25 इंच झाला, 7.25. आणि ही मार्किंग झाली इथे अशी करायची असं.
म्हणजे अशा रीतीने आपल्याला ही लहान मुलीची फुगाबाही कटिंग करायची आहे. आता इथे आपण खालच्या बाजूने अशी पायपिंगसुद्धा करू शकतो किंवा इलास्टिक लावू शकतो किंवा पिकोसुद्धा करू शकतो.
पट्टी.
आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही लहान मुलीच्या मापाची फुगाबाही आणि ह्या समोरील भाग आणि ह्या मागील भाग म्हणजे डीपनेकमध्ये कटिंग कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
Thank you.